पनाशचे बिल्डर अमित थेपडे आणि सेल्स मॅनेजर जावेद शेख यांच्यावर फसवणूक केल्याप्रकरणी तिसरा गुन्हा दाखल झाला आहे.
फिर्यादी राहुल मारुती सर्वगोड, वय वर्ष 44, राहणार मोदी हुडको सोलापूर यांच्याकडून 2022मध्ये जनता सहकारी बँक सदर बाजार शाखा येथील 2 लाख रुपये रकमेचा चेक घेतला. 23 नोव्हेंबर 2023पर्यंत वेळोवेळी एकूण 10 लाख रुपये देण्यात आले. पैसे घेऊन देखील पनाशचे बिल्डर अमित थेपडे तसंच सेल्स मॅनेजर जावेद शेख या दोघांनी त्यांना फ्लॅट नंबर 1302 दिला नाही. मात्र तोच फ्लॅट दोघांनी परस्पर 11 ऑक्टोबर 2022 रोजी साठेखत करून विशाल जाधव आणि ललिता जाधव यांना विक्री केला. दरम्यान 2 सप्टेंबर 2024 रोजी फिर्यादीनं विजापूर रोडवरील पनाश अपार्टमेंटमध्ये जाऊन भेट घेतली असता पैसे दिलेले असताना देखील मला आजतागायत का प्लॉट मिळाला नाही अशी विचारणा केली असता दोघांनी फ्लॅट दुसऱ्याला विक्री केला असल्याचं सिद्ध झालं. तुला आता फ्लॅट देऊ शकत नाही असं सांगून धमकी दिल्याचं फिर्यादीनं म्हटलं आहे. या प्रकरणी थेपडे आणि शेख या दोघांविरुद्ध तपास सहाय्यक पोलीस आयुक्त गवारी हे करत आहेत.